आणि शेवटचं की जेव्हा आत्ताचे विद्यमान छत्रपती कोल्हापुरात आले तेव्हा ते युवराज होते आणि थोरल्या महाराजांना जनरल साहेबांच्याकडे त्यांना पाठवलं की तुम्ही जनरल साहेब तुम्ही यांना वाढवा. तर छत्रपती दररोज यायचे आणि बुद्धिबळ खेळायचे, चर्चा करायचे. जेव्हा जनरल साहेब वारले तेव्हा छत्रपती स्वतः चालत स्मशानात गेले आणि प्रेस वॉज व्हेरी कन्सर्न की तुम्ही 300-400 वर्ष जुना प्रेसिडेंट का तोडलाय. आणि त्यावेळी छत्रपती एकच वाक्य म्हणाले आणि त्याने बंद केलं की मला हे विचारू नका की मी हे का केलंय, मला फक्त हे विचारा की मी कोणासाठी केलंय.